पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शिवसेनेचा, आदरणीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेबांचा. बंधूंनो, सारा जिल्हा म्हणतो पंकजाताईला खासदार करायचं, पण मी म्हणतो की पंकजाताईला आम्हाला देशाचं ग्रामविकास मंत्री करायचं. बंधूंनो, शिक्षणापासून समाजकारण कसं करायचं हे आम्हाला महात्मा ज्योतिबा फुलेनं शिकवलं. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राज्य कसं करायचं हे आम्हाला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना शिकवलं. शिका, संघटित व्हा आणि अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करा हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकवलं. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वाभिमानानं कसं जगायचं हे आम्हाला आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांना. बंधूंनो, आज उमापुरी भागाच्या संपूर्ण कार्यकर्ते आणि मतदारांचा या ठिकाणी जाहीर कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या बीड जिल्ह्याच्या रणरागिणी, महाराष्ट्राच्या वाघीण आदरणीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेब इथं आलेले आहेत. व्यासपीठावर गेवराई तालुक्याला ज्याच्या पायाच्या स्पर्शानं या तालुक्याचं नंदनवंदन झालं, आमच्या आदरणीय गीताताई उपस्थित, युवा नेते शिवराजजी पवार, नानी मोठे, तालुका अध्यक्ष प्रकाश काका सुरवसे, आमचे नेते आदरणीय सुरेशजी हत्ते, बंडू भाऊ, राहुलजी खंडागळे, यया खान आणि उमापूरच्या पंचकृषीतून आलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, भाषण करणाऱ्यापेक्षा भाषण ऐकणारे हुशार असतात असा मानणारा मी कार्यकर्ता. या देशामध्ये येत्या तेरा तारखेला निवडणूक होत आहे लोकसभेची. ही निवडणूक भारत आणि इंडियाची आहे. कुणाची आहे? भारत विरोधी इंडिया. आणि या इंडियानं अख्खा देश खाऊन टाकलेला आहे. आणि इंडियाच्या या तोंडातून काढण्यासाठी नरेंद्र मोदी भाईला पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला भारताला विजय करायचा आहे. बंधूंनो, या देशाला पुढे कोण घेऊन जाऊ शकतो?
राहुल गांधी घेऊन जाऊ शकतो का? कोण घेऊन जाऊ शकतो? नरेंद्र मोदी घेऊन जाऊ शकतात. कारण या नरेंद्र मोदीनं या देशातल्या गरीबाला मोफत धान्य देण्याचं काम केलं. कोणी पसाभर गहू देतं का? आमच्या मोदी साहेबांना मोफत धान्य दिलं. जर शेतकरी मतदार कोणी आजारी पडला त्याला पाच लाख रुपयाचा आयुष्यमान भारताचं संरक्षण देण्याचं काम नरेंद्रभाई मोदीनं केलं. बंधूंनो, मागेल त्याला वीर, मागेल त्याला गाई गोटा, एक विकासाच्या दिशेने या देश चाललेला आहे. बाजूच्या देशामध्ये जा, त्या पाकिस्तानमध्ये ताई तीनशे रुपये किलो गहू आहे, तीनशे रुपये किलो. आदरणीय पंकजा ताई, पाकिस्तानमध्ये तीनशे रुपये किलो गहू आहे. अफगाणिस्तानामधल्या पंतप्रधानाला तिथलं धन संपत्ती घेऊन हेलिकॉप्टर मधून पळून जावं लागलं. आणि तुम्हाला माहिती आहे श्रीलंकामध्ये काय झालं? देशाच्या नागरिकानं पंतप्रधानाच्या घरावर हल्ला केला आणि ज्या घरामध्ये अन्न होतं ते खाल्लं. अशी उपासमारीची वेळ इतर देशामध्ये आलेली आहे आणि आमचा देश हा पुढे चाललेला आहे. विकसित भारत करण्यासाठी नरेंद्रभाई मोदीची हात बळकट तो आम्हाला करायचा आहे आणि त्यासाठी आदरणीय पंकजाताईला आम्हाला तीन लाखाच्या मतानं निवडून द्यायचं. आणि आदरणीय ताई, नुसती या तालुक्याची लीड लक्ष्मण अण्णाच्या नेतृत्वाखाली तुम्हाला पन्नास हजाराची राहणार. हातवर करायला राहणार आहे का नाही? कारण तुम्हाला माहिती आहे, एक उद्ध्वस्त झालेला तालुका, बर्बाद झालेला तालुका, लुटून खाल्लेला तालुका पूर्वपदावर आणण्याचं काम कुणी केलं? लक्ष्मणअण्णा पवारांना केलेलं आहे. आणि या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज विकासाचे काम किती चालू आहे माहितीये का? एक हजार कोटीचे काम आपल्या तालुक्यात चालू आहे. आता मला सांगा, एक हजार कोटीला किती शून्य लागतं तुम्ही सांगू शकता का? एवढा मोठा अफाट निधी या तालुक्यामध्ये आलेला आहे आणि हा विकासाचा रथ आदरणीय लक्ष्मणअण्णा पवाराच्या नेतृत्वाखाली तुम्हाला आम्हाला पुढे न्यायचा आहे. तुम्हाला माहित असेल, या तालुक्याच्या विकासासाठी आमच्या लक्ष्मणअण्णा पवारानं आपल्या हृदयाची माती केली, माती. आज ते आजारी आहे, डॉक्टरांनी त्यांना उन्हामध्ये जाण्याचं सांगितलेलं नाहीये, त्यांना कितीतरी पाणी प्यावं लागतं आणि आजारामध्ये त्यांनी आपलं कुटुंब रस्त्यावर पाठवले आहे.
कारण लक्ष्मणअण्णा पवार या तालुक्याचा पाटील आहे, पाटील. आणि तुम्हाला माहिती आहे, माटेगाव फळेगावचा रस्ता चालू आहे. ज्या रस्त्याने ज्या रस्त्याला विरोधकांनी लावला होता चुना, तिथून गाडी चालली पुन्हा. विकासाची गंगा चालू आहे. आणि आमच्या आदरणीय ताईबद्दल काय बोलावं, पंकजा ताई तुम्ही तर आमच्या बीड जिल्ह्याच्या लक्ष्मी आहात. कसा निधी तुम्ही आणला, आभाळातून पाऊस पडला तसा निधी तुमच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये आणलाय. कसं मोबाईल वाजलं की पैसे येत होते, आता वाजतं का? कारण ताई नाही आहे. आणि आता पुन्हा डबल वाजणार आहे, कारण ताई देशाच्या केंद्रीय मंत्री होणार आहे. गोपीनाथराव मुंडेंचे अपुरे राहिलेले स्वप्न या जिल्ह्यामध्ये पूर्ण करण्यासाठी ताई तुम्हाला जायचं, दिल्लीला जायचं. हिमालय तुम्हाला बोलीत आहे सह्याद्रीच्या लेकीला, सह्याद्रीच्या लेकीला हिमालय बोलीत आहे. प्रचंड अशा मतानं तुम्हाला या जिल्ह्यातून जायचं आणि देशाचा केंद्रीय मंत्री व्हायचं. तुम्हाला माहित बंधूंनो, या देशामध्ये आज या देशाची अवस्था पुढे चाललेली आहे, विकासाच्या दिशेने चाललेली आहे. विरोधकाकडे उमेदवार नाही, विरोधकाकडे देशाचा पंतप्रधान होण्याची एकामध्ये बी लायकी नाहीये, ती फक्त नरेंद्रभाई मोदीमध्ये आहे. कारण तुम्ही सांगू शकत नाही, यांची आघाडीमध्ये बिघाडी आहे, आपसामध्ये मतभेद आहे आणि एक संघ भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या देशामध्ये परिवर्तन होणार आहे आणि आपण चारशेच्या पार जाणार आहोत. कारण कुणी किती केला हल्ला, कुणी किती केला गल्ला, ताबादीत राखणार आहे बीड जिल्ह्याचा बाले किल्ला. कारण विकासाचा रथ लक्ष्मणअण्णा पवाराच्या नेतृत्वाखाली तुम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे येणार आहे, विमानतळ होणार आहे, प्रत्येक दहा हजार मुलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं ताईने ठरविलेलं आहे. कोणी मुलगा मुंबई पुण्याला जाणार नाही, इथल्या इथं रोजगार देण्याचं काम तुम्हाला या जिल्ह्यामध्ये होणार आहे. म्हणून कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका आणि फक्त कमळावर निशाणीवर आपलं बटन दाबा. खरं म्हणजे तर ताई एवढं काही बोलायची गरज नाही, सगळ्या गाड्या ह्या पंढरपूरला चाललेल्या आहेत, सगळे पक्ष आमच्या सोबत आहेत. इस्टांडवर गेल्यानंतर जीपवाल्याने किती बोंब मारलं तर आपण कशात बसतो?
एसटी बसतो का नाही? कारण आपल्या सवलतीची एसटी आहे. पंच्याहत्तर वर्षाच्या बाईला फुकट आहे, पासष्ट वर्षाच्या माणसाला अर्ध तिकीट आहे, आंधळ्या अपंगाला पंच्याहत्तर टक्के सवलत आहे. ही सवलतीची एसटी ताई घेऊन आपली दिल्लीला चाललेली आहे. हा भांडा दुधाचा भांडा आहे, याच्या साखर घालण्याचं काम करा आणि आईचे ताईचे हात बळकट करा आणि पाटलाची ताकद तुमच्या सोबत आहे. ताई लक्ष्मणांना पवार या तालुक्याचं काळीज आहे. त्यांच्या इशाऱ्यावर तुम्हाला पन्नास हजाराची लीड मिळेल आणि जी लीड पुढची राहील ती विरोधकाची राहील. आम्ही त्याच्याबद्दल काही सांगत नाही, खरं आहे का नाही? म्हणून ताई पन्नास हजाराची लीड देण्याची गवाही या ठिकाणी आमचे सुरेश हत्ते आलेले आहेत आणि आमचे सर्व वाघमोडे महाराज रासपाचे हे आलेले आहेत, सुनुभाऊ बेदरे आहेत. आम्ही हातात हात घालून कुणावर हेवे दावे बाजूला ठेवून आम्ही विरोधकावर टीका करीत नाही. आम्ही फक्त जनतेला सांगतो, ताईचे हात बळकट करा आणि ताईला देशाचं केंद्रीय मंत्री करा, एवढीच तुम्हाला पुन्हा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती, जय गोपीनाथ.
धन्यवाद साहेब. यानंतर.